प्रभाग 9 मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांना वाढता जनपाठिंबा. कुंभार गल्ली, दत्तमठी, उपराटे गल्लीतील मंडळे आणि बचत गटांचा बिनशर्त पाठिंबा. रॅलीत उत्स्फूर्त सहभाग. गुंडू पाटील व दर्शना कुंभार यांचे बहुसंख्य मतांनी निवडून देण्याचे आवाहन. गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाढता उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत आहे. नामदार हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार गुंडू पाटील आणि दर्शना कुंभार यांच्या समर्थनार्थ प्रभागात मोठी जनचळवळ उभी राहताना दिसत आहे. कुंभार गल्लीतील महालक्ष्मी तरुण मंडळ, दत्त मठीतील दत्त तरुण मंडळ आणि उपराटे गल्लीतील महिला बचत गट यांनी दोन्ही उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. या पाठिंब्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद प्रभागात अधिक भक्कम झाली असून दोन्ही उमेदवारांचा उत्साह द्विगुणित झाला आहे. या पार्श्वभूमीवर प्रभागातून भव्य रॅली काढण्यात आली. नागरिकांनी, तरुणांनी आणि महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत उमेदवारांचे स्वागत केले. रॅली दरम्यान वातावरण घोषणांनी दणाणून गेले. गुंडू पाटील आणि दर्शना कुंभार यांनी प्रभागातील मतदारांना भेटून विकासासाठी बहुसंख्य मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले. प्रभागात प्रगती, सुविधा, स्वच्छता आणि नागरिकाभिमुख उपक्रमांना गती देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा विश्वास त्यांनी मतदारांना दिला. या रॅलीमुळे प्रभाग क्रमांक 9 मध्ये निवडणुकीची हवा राष्ट्रवादी काँग्रेसकडे झुकल्याची चर्चा जोर धरू लागली आहे.